हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया स्वादिष्ट आणि सुटसुटीत असा छोले पुलाव. हे पहा, तांदूळ घेतले आहे, आरिंगवाले तांदूळ घेतले आहेत. ते स्वच्छ 3 पाण्यात धुवून घेतले आहे. 20 मिनटं भिजत ठेवले होते. आणि छोले घेतले आहे. छोले 8 तास मी भिजत ठेवले होते आणि त्याला 5 शिट्या करून घेतले आहे. कांदे घेतले आहेत 2 बारीक चिरून, 1 टोमॅटो बारीक चिरून, तूप घेतलं आहे 2 चमचे, व्हेज पुलाव मसाला 2 मिरच्या, अर्धा चमचा जिरं तेजपत्ता, अर्धा चमचा हळद, मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा मीठ, आलं लसूणचा ठेचा आणि मूठभर कोथिंबीर. हे पहा, कुकर आपला गरम झाला आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया, त्याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तेल आणि तूप, 2 चमचे तूप आणि 2 चमचे तेल असं घालून घेऊया. आणि तेजपत्ता, मिरची, जिरे घालून घेऊया, खडे मसाले आणि एकदम ते परतून घेऊया, एकजीव करून घेऊया. एक पहा, त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया, तो पण छानपैकी परतून घेऊया. गॅस बासच करायचा, स्लो नाही करायचा. हे पहा, परतून घेऊया छानपैकी. हा पुलाव खूप छान होतो, मस्त होतो. पहा, मस्त कांदा भाजला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया, तो पण छानपैकी परतून घेऊया. हे पहा, टमाटो पण मऊ झाला आहे. त्याच्यामध्ये आता एक खडे मसाले, आलं लसूण मिरचीचं वाटण आणि हा शाही बिर्याणी मसाला छानपैकी परतून घेऊया. आणि छोले उकडून घेतले आहेत, 5 शिट्या दिल्या आहेत. आणि तांदूळ भिजत ठेवायचे. तुमच्याजवळ टाईम आहे तर 30 मिनटं ठेवा, मी 20 मिनटं ठेवले. छानपैकी परतून घेऊया मस्तपैकी. हे पहा, एकजीव करून घेऊया.
2 वाट्या तांदूळ घेतले होते मी, त्यासाठी मी 4 वाट्या पाणी घेतले होतो आणि 1.5 वाटी छोले होते. कोथिंबिरी अशी वरून घालून घ्यायची आणि तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यामुळे ना खूप छान होते आपला पुलाव, छान होतो. हे पहा, झाकण मारून ठेवायचं आणि फक्त 2 शिट्या द्यायचे. हे पहा, कलर पहा छान आला आहे आणि पहा मस्त सुटसुटीत झाला आहे. पहा मस्त आला आहे. हे पहा आपला छोले पुलाव मस्त छान झाला आहे, मस्त झाला आहे, सुटसुटीत झाला आहे. पण तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत.